नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे वालाच्या शेंगांची अतिशय सोपी, झटपट आणि चविष्ट सुकी भाजी. ही भाजी अगदी कमी तेलात आणि पाणी न टाकता बनते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी वालाच्या शेंगा घेतलेल्या आहे. या वालाच्या शेंगा आपल्याला सोलून घ्यायच्या आहेत. या शेंगा सोलत असताना शेंगांच्या आजूबाजूच्या शिरा आपल्याला काढून घ्यायच्या आहे. शिरा जर आपण काढल्या नाही तर भाजी खाताना ते आपल्या दातामध्ये अडकतात, म्हणून शिरा काढून घेणे जरुरीचे असते. तसेच शेंगा ह्या किडलेल्या आहेत का नाही हे देखील आपल्याला बघून घ्यायचं आहे. आता शेंगांचे छोटे छोटे तुकडे आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे करून घ्यायचे आहे. इथं सर्व शेंगा इथं मी सोलून घेतल्या. आता पाण्याने मी ते स्वच्छ धुवून घेणार आहे. आता आपल्याला भाजीसाठी वाटण बनवायचं आहे. त्यासाठी शेंगदाणे, हिरव्या मिरच्या, लसूण यांचं वाटण आपण बनवून घेणार आहोत. जाडसर असं वाटण आपल्याला बनवून घ्यायचं आहे. आपण बघू शकता अगदी जाडसर असं वाटणच आपल्याला बनवायचं आहे. आता कढईमध्ये 2 मुरुकले तेल इथं मी टाकून घेणार आहे. तेल गरम झाल्यानंतर मोहरी, जिरे टाकून घेऊया. त्यानंतर जे वाटण आपण जाडसर काढून घेतलं आहे ते टाकून घेऊया. हे वाटण आपण 1 मिनिट परतून घेणार आहोत. चिमूटभर हळद टाकून घेऊया. आता ज्या वालाच्या शेंगा आपण कुडून घेतलेल्या आहेत त्या आपण भाजीमध्ये टाकून घेणार आहोत. आता हे वाटण आणि शेंगा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. चवीनुसार भाजीमध्ये मीठ घालून घेऊया. मीठ व्यवस्थित भाजीमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता झाकण ठेवून आपल्याला 2 ते 3 मिनिटं ही भाजी शिजवून घ्यायची आहे. पाणी न टाकता आपल्याला ही भाजी शिजवायची आहे. 2 ते 3 मिनिटं ही भाजी इथं मी शिजवून घेतली आहे. भाजी थोडी शिजण्याची अजून बाकी आहे, त्यासाठी अजून पुन्हा झाकण ठेवून ही भाजी मी 2 ते 3 मिनिटं शिजवून घेणार आहे. आपल्याला 2 ते 3 वेळेस झाकण काढून ही भाजी आपल्याला हलवून घ्यायची आहे, नाहीतर भाजी ही तळाशी लागते. अशा प्रकारे 5 मिनिटात ही भाजी आपली इथं बनवून तयार झालेली आहे. आपण बघू शकता. आपण ही भाजी टिफिनसाठी, डब्यासाठी झटपट बनवून देऊ शकतो. वरतून भाजीमध्ये थोडी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊया. अगदी छान प्रकारे आपली वालाच्या शेंगांची भाजी इथं बनवून तयार झाली आहे.
आपल्याला माझी ही रेसिपी आवडली असेल तर आपण एकदा नक्की ही रेसिपी घरी बनवून बघा आणि आपल्याला माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आपण बघू शकता मैत्रिणींनो, छान प्रकारे झटपट अशी वालाच्या शेंगांची सुकी भाजी आपली इथं बनवून तयार झाली आहे. आपल्याला माझी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.